मराठी लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट. Ready start. Bharat महोत्सवाचा प्रयोग सध्या जपानमध्ये सुरू आहे. इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स आणि रशियानंतर जपानमध्ये भारत महोत्सव पोहोचला. वरील तिन्ही राष्ट्रांपेक्षा जपानात भारत महोत्सव होणे सर्वाधिक महत्त्वाचे आहे. शनिवारी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या उपस्थितीत सदरच्या समारोहाला सुरुवात झाली. त्यावेळी जपानचे पंतप्रधान उपस्थित होते. त्याचवेळी भारत आणि जपान यांच्या दरम्यान वाटाघाटी झाल्या. भारत आणि जपान यांच्या दरम्यान आर्थिक सहकार्याचे मार्ग अधिक प्रशस्त करण्याचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी मान्य केले. जपानी उद्योगपतींना भारतात अधिक संधी उपलब्ध करून देण्यास पंतप्रधान राजीव गांधी यांनी सहमती दर्शविली आहे. प्रगत पाश्चिमात्य राष्ट्रांपेक्षा जपानचे सहकार्य भारतात अधिक प्रेरक ठरेल, असा कयास आहे. इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स आणि रशिया या देशांची दुसऱ्या महायुद्धात होरपळ झाली, त्यापेक्षा अधिक नुकसान जपानचे झाले होते. तसे म्हटले तर सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या जपानचे वेगळेपण लक्षात घेणे आवश्यक आहे. तद्वत नागासाकी आणि हिरोशिमावर अणुबॉम्ब टाकून जपानची अपरिमित हानी झाली होती. इतर राष्ट्रांच्या तुलनेत जपानला बसलेला फटका तीव्र स्वरूपाचा होता. या आघातातून जपान केवळ सावरलाच नव्हे तर त्याने अभूतपूर्व प्रगती केली. इलेक्ट्रॉनिक्सचीच बाजारपेठ नव्हे तर तंत्रज्ञानाच्या सर्व शाखांत जपानचा वरचष्मा आहे. जगात सर्वाधिक वेगाने धावणारी बुलेट ट्रेन जपानमध्येच आहे.
समुद्राखालून बोगदा खणून दोन बेटे जोडण्याचा विक्रम जपानने केला आहे. एवढेच नव्हे तर जपानी शास्त्रज्ञ आणखी एक मनस्वी प्रयोग करीत आहेत. वाढत्या लोकसंख्येचा निवाऱ्याचा प्रश्न सोडविण्यासाठी समुद्रात कृत्रिम तरंगते बेट उभारण्याचा प्रयोग जपानमध्ये होत आहे. या बेटाची उभारणी झाल्यानंतर तेथे महानगर वसेल असे कल्पनेलाही लाजविणारे प्रयोग जपानातच सुरू आहेत. नागासाकी आणि हिरोशिमाच्या जखमा कुरवाळीत जगातील अन्य राष्ट्रांच्या दयेवर न जगता जपानी माणसांनी पराक्रमी परिश्रम करून राष्ट्रांची उभारणी केली. जागतिक बाजारपेठेत जपानची छाप आहे. या राष्ट्राने आर्थिक समृद्धीचा नवा मापदंड उभारला आहे. स्टॉप.